राज्य शासनाने सर्व आस्थापना, खाजगी शासकीय संस्था, महामंडळे, उद्योग, व्यावसायिक आणि महामंडळाच्या संस्थांमधील कर्मचाऱ्यांना भरपगारी सुट्टी देण्याचे जाहीर केले आहे. राज्यातील लोकसभेच्या 48 मतदारसंघासाठी 5 टप्प्यात मतदान होणार आहे. 19 एप्रिल ते 26 एप्रिल, 7 मे ते 13 मे आणि 15 मे या दिवशी प्रत्यक्ष मतदान होणार आहे. नोकरी, व्यवसाय, रोजगारनिमित्त अनेक स्थलांतर केले असले तरी त्यांचे मतदान मूळ गावी दुसऱ्या महासंघात असते. त्यामुळे अनेक मतदारांना कामावरून सुट्टी दिली जात नाही. याचा परिणाम मतदानाच्या टक्क्यावर होत असतो. त्यामुळे राज्य सरकारने सर्व आस्थापना, खाजगी शासकीय संस्था आणि महामंडळे, उद्योग, व्यावसायिक आणि महामंडळाच्या संस्थांमधील कर्मचाऱ्यांना भरपगारी सुट्टी देण्याचे जाहीर केले आहे. राज्य शासनाच्या उद्योग, ऊर्जा, कामगार आणि खनिकर्म विभागाने कार्यासन आणि अधिकारी कामाकांत सोनवणे यांनी हे आदेश काढले आहेत. अत्यावश्यक सेवा म्हणजेच रुग्णालय, वैद्यकीय संस्था आणि आस्थापना कर्मचाऱ्यांना सुट्टी देणे शक्य नाही. या ठिकाणी जिल्हाधिकारी यांच्याकडून परवानगी घ्यावी आणि परवानगी देताना स्थानिक मतदारसंघातच ज्यांचे मतदान आहे त्या मतदारांना मतदानासाठी 2 तासाची सवलत दिली जाईल यांची खात्री करून कारवाई करावी, असे आदेशात नमूद केले आहे. या मतदारांना आस्थापनाकडून मतदानाच्या कायद्यानुसार देण्यात आलेली सवलत दिली जाणार नाही. त्यांना जिल्हा प्रशासनाकडे तक्रार करायचे आवाहन राज्य शासनाकडून करण्यात आले आहेत. महाराष्ट्रातील अशी सुट्टी राहील. पहिल्या टप्प्यात 19 एप्रिल रोजी रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर आणि दुसऱ्या टप्प्यात 26 एप्रिल रोजी बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी आणि तिसऱ्या टप्प्यात 7 मे रोजी रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले आणि चौथ्या टप्प्यात 13 मे रोजी नंदुरबार जिल्हा, जळगाव, रावेर, जालना, संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, नगर, शिर्डी, बीड. पाचव्या टप्प्यात 20 मे रोजी धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, मुंबई आणि उत्तर मुंबई, पश्चिम, उत्तर पश्चिम मुंबई, उत्तर पूर्व पूर्व मुंबई, उत्तर मध्य मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई.